News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
सिक्युरिटी गार्डला बेदम मारहाण, अहिल्यानगरमध्ये संतापाचा स्फोट, कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा. अहिल्यानगरच्या फॅन्टसी टॉवरमध्ये सिक्युरिटी गार्ड श्री शंकर कोडम यांना झालेल्या मारहाणीने संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता सुरभी हॉस्पिटलच्या डॉक्टर अमित भराडिया यांनी त्यांना बेदम मारहाण केली, ज्यामुळे कोडम ज- गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेमुळे पद्मशाली युवा शक्ती अहिल्यानगरच्या वतीनं तीव्र निषेध नोंदवण्यात आला असून आरोपींवर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. पोलिसांकडे आधीच फिर्याद दाखल करण्यात आली असून जर त्वरित योग्य ती कारवाई न झाल्यास अहिल्यानगरमध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा पद्मशाली युवा शक्तीच्या वतीनं डीवायएसपी अमोल भारती यांना लेखी निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी नगरसेवक निखिल वारे यांच्यासह कोडम परिवारातील तसेच परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती.
मी धनश्री प्रशांत बोलली. आमचे वडील अ, शंकर बालेश्याम कोडम हे सेक्युरिटीचं काम करत होते. ते तर अ, तिथं अ, ते काम करत असताना डॉक्टर अमित भराडिया यांनी त्यांना त्यांच्यावर हल्ला केला. काठीनी मारलं त्यांना डोक्यावर, पायावर, हातावर. आणि आम्ही केस इथं नोंदवायला आलो. आमचे मागे वारे साहेब आहेत, त्यांनी साथ दिला आम आम्हाला. आम्ही इथं नो गुन्हा नान गुन्हा नोंदवायला आलो. इथं साहेब साहेबांची भेट घेतली. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ म्हणून एवढं सांगितलं त्यांनी.
आपल्या अहिल्यानगर शहरातील सिक्युरिटीचं काम करणारे शंकररावजी कोडम यांना गुरुवारी खूप मारहाण झालेली आहे. अमित भाराड या नावाच्या एका इसमानं त्यांना मारहाण केलेली आहे. मारहाण करत असताना त्यांनी काठीचा वापर केला आहे, त्यांच्या डोक्याला मारहाण झालेली आहे. परंतु हे होऊन देखील पोलीस प्रशासनाने अदखलपात्र गुन्हा दाखल केलेला आहे. जर एखाद्या वयोवृद्ध नागरिकाला इतकी मारहाण होऊन देखील पोलीस जर का त्याचा अदखलपात्र गुन्हा दाखल घेत असेल तर ते निश्चितपणे चुकीचं आहे. त्यामुळं आज पद्मशाली युवा शक्तीच्या वतीनं आम्ही सर्वांनी माननीय डी वाय एस पी साहेब अमोल भारती साहेब यांची भेट घेतली, त्यांना सर्व परिस्थिती त्या ठिकाणी समजून सांगितली, त्यांच्या निदर्शनास आणली. त्यानंतर भारती साहेबांनी देखील आम्हाला कडक कारवाई करण्याचे आश्वासन दिलेले आहे आणि जे अदखलपात्र गुन्हे होते ते निश्चितपणे त्याच्यावरती कठोर प्रकारचे कलमं लावण्याचं काम देखील पोलीस प्रशासन करेल असं देखील त्यांनी आश्वासन दिलं आहे. जर कारवाई नाही झाली तर पद्मशाली युवा शक्तीच्या वतीनं नगर जिल्ह्यामध्ये अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन त्या ठिकाणी आम्ही सर्वजण करू, एवढंच बोलतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट.